नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विटा आगाराचा उरफाटा कारभार, गाड्या सोडण्याचे टायमींग कोलमडले. लहान मुले, तरुण तरुणींना घरी वेळेत पोहोचण्यासाठी एसटीच्या वेळेत स्टँडला पोहोचायचे असते. यातच विटा आगाराच्या उरफाट्या कारभारामुळे शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. गुरुवारी सायंकाळी विटा कराड या मार्गावरील सायंकाळी 5:30च्या वेळेच्या बसेस तब्बल 8 वाजता सोडल्या. त्यामुळे आबालवृद्ध, महिला, शाळकरी मुले यांना मोठा त्रास सहन करावा लागला. या आगाराला कोणी वळण लावेल का? आगार व्यवस्थापने सुधारणा होतील का? असा प्रश्न शाळकरी विद्यार्थ्यांकडून केला जात आहे. कायमच गाड्या उशिरा होतात, याचा त्रास प्रवाशांना कायमच भोगावा लागत आहे. यावर तात्काळ प्रशासनाने लक्ष देऊन सदर विभागाचे गाड्या सोडविण्याच्या वेळा सुरळीत करण्यात याव्यात, अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. Bureau report, 7 Star News channel, Vita.